नागपंचमीचा सण म्हटलं की लहान मुलांसह महिला भगिनींच्या आनंदाला उधाण. विविध पारंपरिक खेळावर महिला भगिनींनी धरलेला फेर आणि श्रावण महिन्यात झोक्यावर मनसोक्त झुलण्याचा आनंद, हाच आनंद द्विगुणित करण्यासाठी पंढरीतील समाजसेवक नवनाथ रानगट व परिवाराकडून आपल्या प्रभागातील विविध ओपन स्पेसवर झोके उभारण्यात येतात. प्रभाग क्रमांक चौदा मधील प्रशांत परिचारक नगर, सावरकर नगर, वसंत नगर, मंगळवेढेकर नगर, रघुकुल सोसायटी, पंतनगर, मनीषा नगर, वांगीकर नगर, एकता नगर, बालाजी नगर यासह एकूण एकवीस ठिकाणी ओपन स्पेसमध्ये गेल्या सात ते आठ वर्षांपासून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक नवनाथ रानगट यांच्या संकल्पनेतून नगरसेविका सौ अर्चनाताई नवनाथ रानगट यांच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात येतो. या ठिकाणी महिला भगिनी एकत्र येऊन झोक्याचा आनंद घेतात, पारंपरिक खेळ झिम्मा फुगडी खेळतात. या संदर्भात पंढरपूर लाईव्हशी बोलताना नगरसेविका अर्चनाताई रानगट यांच्यासह प्रभागातील अनेक महिला भगिनींनी पुढील प्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली आहे.
निर्मला अरुण सगर.
अ, कुठल्या भागात राहताय आपण?
हा, इथं प्रशांत नगर.
काय सांगाल, नागपंचमी निमित्त दरवर्षी रानगट मेंबरच्या वतीनं झोके वगैरे बांधण्यात येतात?
काय नाही, छान वाटतंय. सगळे सगळे हाऊस मौज करत्यात, येत्यात जात्यात सगळेजण. झोका खेळताना बरं वाटतं. नेंबरनं आपल्या झोका चांगला बांधला केला. नऊ वर्ष झालं झोका बांधतात आज.
बर.
आणि मी राहते इथं पन्नास वर्ष झालं, काय सोय नव्हती, पण आमच्या एरियात आल्यापासून त्यांनी सोय चांगली केली.
हा. Thank you. सगळ्या लेकी बाई एकत्र येतात.
येतात.
अ, किती वर्षापासून ही चालू आहे सगळं?
आता जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाले एकत्र येतात.
अ, मी राणी राहुल करचे. आम्ही प्रशांत परिचारक नग पंढरपूर येथील प्रशांत परिचारक नगर प्रभाग क्रमांक चौदामध्ये राहतो.
हां.
गेले आठ ते नऊ वर्ष अर्च नगरसेविका येथील नगरसेविका अर्चनाताई रानगट या अ, नागपंचमी निमित्त झोका आणि इतर खेळ खेळण्यासाठी अ, नियोजन करतात. त्या निमित्ताने आम्ही सर्व जणी इथे एकत्र येतो, अ, खूप छान एन्जॉय करतो. आम्हाला एक इथं अ, हक्काने येण्यासाठी जागा त्यांनी द- निर्माण के- करून दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांचे.
ती उदय बागल, प्रशांत परिचारक नगर, प्रभाग प्रभाग क्रमांक चौदामध्ये राहते.
हां.
आम्ही इथे आठ नऊ वर्ष झालं रहि रहिवासी आहोत.
हं.
इथे ते अ, नगरसेवक रानगट आहेत, ते चांगली सोय उपलब्ध, झोका वगैरे प्रत्येक सणाला बांधून देतात.
हं.
दरवर्षी त्या निमित्ताने सगळ्या बायका एकत्र येऊन मनसोक्त झोक्याचा सणाचा आनंद घेतात. त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
मुकुंद शिंदे, पंढरपूर, अ, प्रगा म्हणजे प्रशांत परिचारक नगर इथे नगरसेविका अर्चना नवनाथ रानगट या नगरसेविका मी खूप छान अ, या- म्हणजे महिलांसाठी खूप छान अ,
हां. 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 हं.
उपक्रम.
कार्यक्रमाचे नियोजन करतात, त्याबद्दल त्यांचे बी धन्यवाद.
श्वेता सरतापे.
हां.
अ, मी प्रशांत परिचारक नगरमध्ये राहते.
हां.
अ, माझं लग्न आत्ताच झालंय.
बर.
अ, प- हा, पहिलीच नागपंचमी आहे माझी.
पहिलीच नागपंचमी आहे तुमची? बर. हां.
अ, इथं झोका वगैरे रांगण सरांनी बांधला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
हां. बर, कसं वाटतं पहिली नागपंचमी माहेरला आल्यासारखं वाटतंय का सासरीच राहिल्यासारखं वाटतंय, कसं वाटतं?
नाही वाटते, माहेरी आल्यासारखं वाटतंय.
बर.
छान छान छान.
मी शालिनी शिवाजी करचे, प्रशांत परिचारक नगरमध्ये राहते.
हम्म. हां.
गेले आठ नऊ वर्ष झालं अ, नागपंचमीचा सण आम्ही खूप आनंदाने साजरा करतो.
हम्म.
अ, अर्चनाताई रानगट नगरसेविका आमच्यासाठी खूप सोयी उपलब्ध करून देतात आणि आम्ही खूप अ, लहान मुली, बायका सर्वजण आम्ही खूप एन्जॉय करतो.
हां.
गाणी वगैरे, अ, ग- झोका, फेर धरणे हे सर्व कार्यक्रम आम्ही साजरे करतो.
हां. हां. हम्म.
त्याबद्दल आम्ही नगरसेविकांचे आभार मानते.
नमस्कार, अर्चना नवनाथ रानगट, प्रभाग क्रमांक चौदा. या ठिकाणी सात ते आठ वर्ष झालं आपण या ठिकाणी झोका बांधला जातो. तसेच शहरीकरणामध्ये महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळत नाही, म्हणून आपण कुठेतरी ही सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करतो. या माध्यमातून सर्व महिला एकत्र येतात, त्यांच्या अडअडचणीने मला समजून घेता येतात किंवा त्या निमित्ताने महिला एकत्र येऊन त्यांचा आनंद आपल्याला साजरा करता येतो.
हां.
पुढेही अशाच माझ्या हातून प्रत्येक चांगल्या घटना घडाव्यात किंवा त्यांच्या बाबतीत म्हणजे काही त्यांचा आनंद व्यक्त करण्यासाठी तरी मी पूर्ण प्रयत्न करेन. आदरणीय मालक आपले प्रशांत परिचारक, सीमाताई, माझे मिस्टर नवनाथ रानगट यांच्या माध्यमातून हा उपक्रम आपल्याला राबवता येतो.
हां. हां.
पूर्ण नागरिकांना, पंढरपूरवासियांना तसेच महिलांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
आनंदा सीताराम डोंबाळे, एकता नगर इसबावी, पंढरपूर.
हां.
पंचमीच्या वेळेस आमच्या एकता नगरमधील महिला सर्व एकत्र येऊन आम्ही खूप आनंद घेतो. आमच्या येथील या भागामध्ये अर्चनाताई नवनाथ रानगट ह्या दरवर्षी झोक्याचा आनंद देतात आणि त्यानिमित्त आमच्या एरियातील सर्व महिला येऊन एक एकत्रित येऊन खूप आनंद घेतो आणि तो आनंद आम्ही त्यांच्यामुळे घेऊ शकतो. आमच्या एकता नगरमधील महिला ह्या सणानिमित्त एकत्र येतो. एकता नगर, एकता नगर.
मोरे.
हां.
आम्ही नागपंचमी निमित्त सर्वजण बायका एकता नगरच्या इथं दरवर्षी फेर धरतो, झोका खेळतो, फुगडी खेळतो, सगळं सर्व खेळ खेळतो. आणि आमच्या पूर्ण एकता नगरच्या बायकांकडून सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी दिव्या यादव.
हां.
आज नागपंचमी. नागपंचमी निमित्त अर्चनाताई यांनी आम्हाला आमच्या एरियामध्ये झोका बांधून दिला, त्यामुळे सर्व महिला एकत्र येऊन खेळ खेळू शकतात.
हां. हां.
हां.
जसं फुगडी, झोके खेळले, फुगडी खेळले, या हेच फक्त अर्चनाताई यांच्यामुळे झाले.
हां.
तरी अर्चनाताई यांना नागपंचमीच्या आणि तसेच सर्व महिलांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज पंचमीचा दिवस.
हां.
आज पहिल्यांदा मंदिरात अ, सग- सर्व महिला जमलेल्या आहेत.
हां.
महिला जमल्यामुळं महिलांना तसं बघितलं तर कुठं बाहेर पडता येत नाही, पण निदान पंचमीच्या निमित्तानं हे मंदिर झालं, त्याच्यामुळं त्या मंदिराचं समोर सगळ्यांनी फेर धरला, गाणी म्हणले, त्यांच्या मनातलं मनोगत व्यक्त केलं.
हां. हां. हां.
प्रत्येकाच्या मनात सुप्त गुण असतात, ते सुप्त गुण पण त्यांनी सादर केले, त्याच्यामुळे इथं बरं वाटतं.
हां. हां.
आणि हे मंदिर झाल्यामुळं सर्वांना इथं यायला वाव मिळतो. तसं कुणाच्या दारात कुणी जमत नाही, पण मंदिर असल्यामुळे हे कसं परमेश्वराचं स्थान आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना तिथं आस्था वाटती आणि सगळेजण इथं येऊ शकतात.
हां. हां.
म्हणजे कुणाची तिथं यायला अडकाठी नसते की नको जाऊ काय करू. अशा दृष्टीने ह्या मंदिराचं बांधण्याबद्दल ज्यांनी ज्यांनी मदत केली असेल त्यांचे पण मी आभार मानते. आणि ह्या सावरकर नगरमध्ये अशीच ही प्रथा कायमची चालू राहावी ही अशी माझी
हां. नाव काय आहे आपलं?
काय Latika Prabhakar More.
नाव नाव काय आपलं? Okay okay, thank you.
ते छान बांधून दिले रानगट सरांनी, सगळं सहकार्य वगैरे नगरसेवक चांगले करतात, त्यांच्यामुळं सगळं खूप चांगलं झाले.
हां.
आणि इथं सावरकर नगरमध्ये पण नाही तर त्यांनी सगळीकडेच म्हणजे बांधलेलं आहे, सगळी सगळीकडे ते सहकार्य करतात आणि इथून परत सतत सहकार्य करत राहू.
ओके. काय तुमचं?
माझं नाव प्रीती राजेंद्र कुंभार.
हां.
इथं सावरकर नगरमध्ये माझे दीर राहतात.
हां.
मी पंचमी सणानिमित्त इकडं आलेले आहे.
बर.
तर इथं जे गणेश मंदिर आहे, तर या गणेश मंदिराच्या समोर रानगट साहेबांनी जे झोक्या वगैरे जे उपलब्ध करून दिलं त्याबद्दल प्रथमतः त्यांचा धन्यवाद.
हां.
कारण का शहरामध्ये आज सुद्धा कसं आहे, सिटीतल्या बायका बाहेर पडतात का नाही, एकत्र येण्याला त्यांना हा एक स्पेस मिळालाय.
हां. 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 हां.
आणि त्याच्यामुळे काय होतंय, बायकांच्या विचारांची देवाणघेवाण म्हणा किंवा नोकरी वगैरे करत असतील तर त्यांना बाहेर यायला वेळ म्हणजे तेवढासा पुरेसा वेळ नसतो.
हां.
तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं काय होतंय, तर एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण असतील किंवा गाणे पंचमी वगैरे जे म्हणजे मागील पिढीकडून येणारे जे पुढे आपल्याला वारसा आहे तर तो वारसा आज या ठिकाणी आपल्याला मिळालेला दिसून येतो.
हां. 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 हां.
त्याबद्दल रानगट साहेबांचे मनशा शतशः आभार. धन्यवाद.
राजश्री नागटिळक.
हां.
मंदिर असल्यामुळे तर सगळ्यांनी जमले, छान वाटतं.
हां.
कोण जमत नाही पण खेळायला छान मिळतं पंचमीला.
मी चंद्रमाला शिवाजी बाबर.
हां.
आज नागपंचमी, श्रावण महिन्यातला सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी.
हां.
कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आले. तस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमी.
रानगट त्यांचं काम चांगलं आहे. छोटं छोटं काम असू द्या, साधं केर नाही टाकलं ही तक्रार करू द्या, ते जाणार पण ह्याच्यामध्ये नगरपालिकेत सांगणार की बाबा इकडे गाडी येत नाही किंवा इकडं केर पडला, इकडं घाण आहे, काय इकडं एखादा प्राणी म- ही होऊ द्या मरू द्या तर लगेच उचलून टाकायला सांगणार.
हां. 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 हां.
त्याचं काम फार चांगलं आहे. लहानपणापासून मी त्याला बघते. तो माझा आमच्या सरांचा विद्यार्थी आहे.
बर बर.
किरकोळ किरकोळ असू द्या, मोठा असू द्या, सगळ्या सहभागी घेणार. इथं सुद्धा लगेच झोका बांधला. इथं सगळ्या अं, सगळ्याची स्वच्छता म्हणा, झाडी वृक्षारोपण काम भरपूर त्यानं लहान वयात भरपूर काम केले त्याने थोड्या वयात.
बर बर.
गणपती मंदिरातला कार्यक्रम खूप छान झाला.
सुविधा रानगट मेंबर यांनी अं, उपलब्ध करून दिले, काय वाटतंय तुम्हाला या संदर्भात?
अतिशय छान वाटतं आणि सगळे कार्यक्रम व्यवस्थित होतात आणि ह्यांनी सुविधा करून दिलेली आहे झोक्याची, त्यामुळे एकत्र महिला येतात आणि आमच्या सावरकर नगरमध्ये त्यांचं सारखं प्रोत्साहन असतं, काही ना काही करून द्यायचं.
हां हां
मंदिराच्या समितीसाठी सुद्धा त्यांनी भरपूर हे केलं आणि आम्हाला एक मंदिर बांधून दिलेलं आहे.
बर.
मंदिर असल्यामुळे सगळ्या बायका एकत्र येतात आणि आपला सण साजरा करतात.
हां
नागपंचमी म्हणा झालं, नवरात्र, ते आता आम्हाला बसायला झालं ना हे सगळं, आणि कार्यक्रम करायला व्यवस्थित जागा झाली, त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद, खूप खूप आभार मानते.
हां आ, तुमचं नाव काय आणि किती वर्षापासून या ठिकाणी राहताय?
आणि प्रत्येक वर्षी माझे नाव सुरेखा चंद्रकांत बोडके. पंचवीस वर्ष झाले या क्षेत्रात मी आता ह्या नगरमध्ये राहते, सावरकर नगरमध्ये. पण वेळोवेळी आम्हाला यांनी मदत केलेली आहे.
बर.
काय कुठलंही आम्ही सांगितलं महिलांनी आम्हाला असं हे पाहिजे आता, तर लगेचच ते हे करून देतात.
हां
आम्ही म्हणलं ओपन स्पेसमध्ये आम्हाला झोका बांधा, एक वेळेस नव्हता, हो म्हटले, लगेच झोका बांधून दिला त्यांनी.
हां
आणि मंदिराच्या बाबतीत सुद्धा आम्ही त्यांच्याकडे सारख्या मागण्या केल्या, त्यांनी मंदिराची सुद्धा आमची मागणी पूर्ण केली, त्यामुळेही मी त्यांचे शतशत आभारी आहे.
हां
असंच आम्हाला त्यांनी सहकार्य करावं आणि यापुढेही तेच असावे <laughs> अशी आमची इच्छा आहे.
हो.